रेतीच्या जड वाहतुकीने महालगाव ते नाकाडोंगरी राज्यमार्ग जमिनीत पुरला आहे. या मार्गावरून डांबर आता दिसेनासा झाला असून खड्ड्यात गेला आहे. पायदळ चालणे कठीण झाले आहे. बेधडक ओव्हरलोड रेतीचे ट्रक भरधाव वेगाने धावत असून अनधिकृत रेतीच्या चोरट्या वाहतुकीने नागरिकांचे जीव धोक्यात आले आहे. तसेच नाकाडोंगरी ते महालगाव मार्गाने चालायचे की मरायचे असा एकच सवाल उपस्थित होत असून याच मार्गाच्या दुरुस्तीसाठी भंडारा बालाघाट राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनामुळे भंडारा बालाघाट मार्ग तब्बल 3 तास ठप्प होऊन दोन्ही बाजूला वाहनाच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. या मार्गावर अवैध रेती चोरी बंद व्हावी, महालगाव नाकाडोंगरी मार्गाची त्वरित दुरुस्ती करण्यात यावी, तसेच ब्राह्मणटोला बिनाखी रोडवर अवजड वाहनांना वाहतूक करण्यास बंदी यावी अशा मागण्या करीत महालगाव फाटा रस्ता रोको आंदोलन करण्यात आले.
रस्ता चालण्यासाठी त्रासाचाच आहे, मुलांना वगैरे आणि बाकी लोकांना त्रास होईल. तर दुरुस्तीच्या अनुषंगाने आता सार्वजनिक बांधकाम विभाग आणि डेपोधारक जो आहे त्याला पण सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलं आहे की हा रस्ता मी गिट्टी वगैरे टाकून व्यवस्थित दुरुस्त करून देतो आणि पावसाळा संपल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे सुद्धा या रस्त्याला व्यवस्थित करण्यात येईल. रस्ता हा सार्वजनिक बांधकाम विभागातर्फेच तयार करण्यात येईल, पण जे काही पॅचेस, खड्डे वगैरे पडलेले आहेत, डेपोधारकाकडून जे रेती विक्री होते, त्याचे जे ट्रक जातात, त्या ट्रकमध्ये जे काही खड्डे पडले त्याची दुरुस्तीची जबाबदारी आपण डेपोधारकाला दिलेली आहे. किती तो दुरुस्त करून डेपोधारकाकडून 8 दिवसात त्यांनी दुरुस्त करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. डेपोधारकाकडून आपण लिखित मागितलेलं आहे आणि त्यांना नोटीस पण दिली, त्याची प्रत पण आंदोलनकर्त्यांना दिलेली आहे नोटीस डेपोधारकाची. तर डेपोधारकाकडून लिखित आलं की आपण पण लिखित देऊ, पण आता हेच आश्वासन देतो की ते करणार आहेत. त्यामुळे सर्व आंदोलनकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी कृपया रस्ता रोको इथं स्थगित करावा.